जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण आठव्या दशकातील नववा समास पाहत आहे, सिद्ध लक्षण. एक एक लक्षणांचे पदर उलगडून दाखवताना समर्थ साधकाला समाधान कसं प्राप्त होईल हे पाहतायत. साधकाची दशा आणि सिद्धाची दशा यामध्ये मुख्य अंतर आहे ते प्रयत्नाचं. साधक अखंड प्रयत्नामध्ये आहे, किंबहुना जो अखंड प्रयत्नात आहे तो साधक आहे आणि सिद्ध मात्र स्वरूप होऊन राहिलेला आहे. याच विषयाला समर्थांनी आता हात घातला. एक महत्त्वाचा गुण अनासक्त असणं याबद्दल समर्थ विधान करत आहेत. 48व्या ओळीमध्ये ते काय म्हणतायत पहा. स्वरूपाचा संयोगी स्वरूपची झाला योगी, या कारणे वीतरागी निरंतर. वीतरागी म्हणजेच अनासक्त असणं. स्पष्टपणे समर्थ म्हणतायत की सिद्ध हा वीतरागी आहे, अनासक्त आहे. कारण एकच की तो स्वरूपाशी ऐक्यता पावून आहे म्हणून. आपण जर बारकाईनं पाहिलं तर लक्षात येईल की समर्थ केवळ लक्षण सांगत नाहीत, त्या लक्षणाच्या अवस्थेमध्ये सिद्ध का आहे याचं कारणही समर्थ देत आहेत. स्वरूपाचा संयोगी स्वरूपची झाला योगी हे कारण आहे, ज्या कारणामुळं तो अखंड वीतरागी आहे, अनासक्त आहे. मागच्या ओव्यांमध्ये सुद्धा समर्थांनी असंच केलेलं आहे. समर्थ जेव्हा सांगतात की सिद्धाला दुःखाचा शोकाचा स्पर्श होत नाही, तेव्हा ते त्याचं कारणही तिथे देतात. साधू आपणची एक, तेथे कैचा दुःख शोक. किंवा भयाबद्दल जेव्हा समर्थ म्हणाले की त्याला भय असत नाही, तेव्हा त्याचंही कारण त्यांनी दिलं, सत्यस्वरूपे अमर झाला, भये कैचे वाटेल त्याला. एकूण काय, कुठली तरी गोष्ट घडलेली आहे म्हणून लक्षण दिसत आहे, लक्षण आहे म्हणून ती गोष्ट घडलेली नाही. पूर्वीचा विषय थोडा आठवून पहा. पोट फुगलेलं आहे म्हणून स्त्री गरोदर असत नाही, तर गरोदर आहे म्हणून स्त्रीचं पोट फुगतं. पोट फुगणं हे लक्षण आहे, पण त्यासाठी गर्भारपण यावं लागतं.
या पद्धतीनंच आधी स्वरूपाशी तादात्म्यता आहे म्हणून अखंड अनासक्तपणा आहे. मग इथे प्रश्न उद्भवतो की अनासक्त राहण्याचा अभ्यास मग करायचा की नाही करायचा? तर जरूर करायचा. लक्षणांच्या अभ्यासापासून साधकानं कदापि दूर जाऊ नये. हाही विषय आपण पूर्वी पाहिलाय. जर केवळ लक्षणांचा अभ्यास केला पण साधना केली नाही तर ती लक्षणं पोरकी आहेत. पण साधनेबरोबर लक्षणांचा अभ्यास नसेल तर साधनेलाही काही अर्थ नाही. म्हणून जेव्हा समर्थ म्हणतात की साधू वीतरागी आहे, तोही निरंतर म्हणजे अखंडत्वानं, तेव्हा त्याचा अभ्यास साधकानं करणं अपेक्षित आहे हे उघड आहे. साधकाच्या जीवनाकडं जर बारकाईनं पाहिलं तर अनेक कर्मांमध्ये साधक अडकलेला असतो. आधी झोपेकडं आपण पाहूया, कारण या निद्रेचा त्याग करून आपण झोपेतून उठतो. पण झोप हे सुद्धा कर्मच आहे. झोपेतूनही एक प्रकारे जीवाला सुख मिळत असतं, देहाला सुख मिळत असतं. आपण उठतो आणि नित्यनैमित्तिक कर्मांमध्ये लागतो. घडणाऱ्या प्रत्येक कर्मामध्ये मी करता आहे अशी सूक्ष्म जाणीव असल्यामुळं प्रत्येक कर्मातून आसक्ती वाढत जाते. जसं श्री महाराज एके ठिकाणी उदाहरण देतात की लग्नाआधी कोण नवरा आणि कोण बायको एकमेकांना ओळखतही नसतात, पण लग्न झाल्यानंतर हा माझा नवरा किंवा ही माझी बायको असा आसक्तीचा भाव ठेवल्यानंतर प्रेम आपोआप येतं. सगुण भक्ती समजावून देताना श्री महाराज हा दृष्टांत देतात. त्यांचं असं म्हणणं आहे की जर ठरवून प्रेम केलं तर प्रेम बसतं, आसक्ती बसते, तर मग विषयात आसक्ती ठेवण्यापेक्षा रामामध्ये आसक्ती ठेवा, रामावरती प्रेम करा, रामाला आपला म्हणा. आता ही सुद्धा आसक्तीच, पण विषयातून बाहेर काढणारी आसक्ती. शास्त्रसुद्धा मोक्षेच्छेला म्हणजे मोक्षाच्या इच्छेला इच्छाच मानते, पण निरीच्छ करणारी इच्छा मानते. जसं काट्यानं काटा काढतो आणि दोन्ही काटे फेकून देतो, तसं आसक्ती जर भगवंतामध्ये ठेवली, स्वरूपामध्ये ठेवली तर देहाची आसक्ती कमी होते. महाराजांचं आणखी एक सुंदर वाक्य आहे, मी देह नाही म्हणता म्हणता देहबुद्धी सैल पडेल.
हे जे श्री महाराज आपल्याला सांगतात, समर्थांना हाच अभ्यास इथे अपेक्षित आहे. किंबहुना साधक या अभ्यासामध्ये असतो, पण अभ्यासच आहे तो, त्यामुळे त्याच्यामध्ये कधी उणेपणा येतो. साधक कधी डळमळतो, पायरीवरून घसरतो, तेव्हा त्यानं सावध असणं आवश्यक आहे. आसक्ती ही गोष्ट परिणामांनी समोर येते. परिणाम आहे दुःख, परिणाम आहे चिंता, काळजी, शोक, अस्वस्थता. आपल्यामध्ये जर हे परिणाम दिसून येत असतील तर निश्चित समजावं की आपण आसक्त झालेलो आहोत. आजपर्यंत असं उदाहरण नाही की जो भगवंतामध्ये किंवा सद्गुरूंमध्ये आसक्त झाला, भगवंताच्या नामामध्ये आसक्त झाला, त्याला दुःख, शोक, चिंता, काळजी, अस्वस्थता आली. शोक, दुःख, चिंता, काळजी, अस्वस्थता ही लक्षणं विषयातील आसक्तीची आहेत. जर ही दिसत असतील तर त्याचा मागोवा घ्यावा. जसं जंगलामध्ये कुठे धूर दिसला आणि धुराचा जर मागोवा घेतला तर कळून येतं आग कुठे लागली आहे. तसा अस्वस्थतेचा मागोवा घेतला की कशामध्ये आसक्ती आहे हे कळून येतं. इथे दोन गोष्टी आवश्यक आहेत, साधकाची प्रामाणिकता आणि साधनेबद्दल त्याच्यापाशी असलेलं गांभीर्य. समजा मला जर काळजी किंवा चिंता भेडसावली तर अहो मनुष्य स्वभावच आहे, काळजी आपण करणारच की आपल्या लोकांची किंवा घटनांची. असा जर आपण मनातल्या मनात तर्क काढला तर निश्चित समजावं की साधनेबद्दल आपण गंभीर नाही. श्री महाराजांच्याकडे एकदा एक आई तिच्या मुलाला घेऊन आली आणि म्हणाली, महाराज याला काहीतरी समजावून सांगा, हा कशाचीच काळजी करत नाही. श्री महाराज हसून म्हणाले, अहो हा तर गुण आहे, काळजी करणं हा दोष आहे. काळजी असूच नये साधकाला, पण आपलं मन फसवं आहे. काळजी, चिंता यामध्ये अडकतं आणि अडकल्यानंतर आपलीच आपण समजूत घालून घेतं की ही काळजी आवश्यक आहे, गरजेची आहे. जसं आंब्याची कोय पेरली की त्यातून आंब्याचा वृक्ष निर्माण होतो, वृक्षाला फांद्या असतात, तसं काळजी, चिंता, तळमळ, अस्वस्थता या सगळ्या फांद्या आहेत. झाडाचा जो बुंधा आहे ती आसक्ती आहे आणि त्या झाडाचं मूळ आहे मी करता हा भाव, देहाभिमान, देहबुद्धी.
ही जोपर्यंत आहे तोपर्यंत ही सगळी लक्षणं आपल्यामध्ये दिसणार. ही लक्षणं साधकाला वारंवार त्रास देतात. काही काळ असा जातो की अगदी साधक शांत असतो, कोणतीही काळजी नाही, कसलीही अस्वस्थता नाही, राम करता आहे या भावाचा अभ्यासही सुरू असतो. पण नकळतपणे आपल्या कोणत्या तरी वर्मावरती जर बोट ठेवलं गेलं तर साधक आतून अस्वस्थ होतो. पुन्हा अहंकार आपली जागा घेतो आणि लक्षात येतं की साधनेमध्ये आपण कुठंपर्यंत आलेलो आहे. साधकाची दशा ही अखंडत्वानं राहण्यासाठी त्याला अखंडत्वानं प्रयत्नही करावे लागतात. तुकाराम महाराज म्हणत नाहीत का, रात्रंदिना आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन. जगाचा दृश्याचा अनुभव आणि तो अनुभव ज्या मनाच्या योगानं येतो ते मन, इथे माझा अखंडत्वानं युद्ध सुरू आहे असं तुकाराम महाराज म्हणतायत. हे जे युद्ध आहे हे साधकाचं जीवन आहे. त्याच्या जीवनामध्ये लक्षणांवरून त्याला कळून येईल की तो कुठे आसक्त आहे किंवा नाही. म्हणून इथे प्रामाणिकपणा हा दुसरा गुण आवश्यक आहे. आपणच आपल्याशी खोटं बोलू नये. आपल्यामध्ये अस्वस्थता आहे, पण समाजात कधीकधी आपण ती अस्वस्थता लपवून ठेवतो, चेहऱ्यावरती दाखवत नाही, कुणाला काही सांगत नाही. आपली काळजीही अशी आपण लपवून ठेवतो. पण जगापासून लपवता लपवता ती आपण आपल्या स्वतःपासूनही लपवायला लागतो. आपण आपल्याशीच खोटं बोलू लागतो की आपली साधना उत्तम सुरू आहे, आपलं नाम उत्तम सुरू आहे, आपल्याला कोणतीही काळजी नाही, कोणतीही अस्वस्थता नाही, आपण कशातही आसक्त नाही. हे स्वतःशी खोटं बोलणं साधकानं बंद करून तिथं प्रामाणिकपणा आणणं गरजेचं आहे. प्रामाणिकतेनं हे स्वीकार करावं की आपल्यामध्ये जे दोष आहेत ते आहेत, ते आहेत हे कळलं तर ते घालवण्याचा अभ्यास आपण प्रामाणिकपणे करू. त्या दोषांच्याच ठिकाणी जर आपणच आपल्याशी अप्रामाणिक राहिलो तर आपल्याकडून प्रामाणिक प्रयत्न कदापि होणार नाहीत. हे स्वीकार करावं की आपल्यात दोष आहेत, आपण कुठेतरी कमी पडतोय आणि जर कमी पडत असू तर ती कमी भरून काढण्याचा प्रामाणिक प्रयत्न करावा. तळमळ का आली, अस्वस्थता का आली, ज्या गोष्टीमध्ये मी अडकून आहे त्या गोष्टीला तितकं महत्त्व आहे का? मी जर म्हणतो मी श्री महाराजांचा आहे, सद्गुरूंचा आहे, भगवंताचा आहे, तर मी तो अभ्यास माझ्या अंतःकरणापर्यंत मुरवला आहे का?
की मी अहंकारानं, अभिमानानं माझा कर्तेपणा ठेवून ते कर्म केलेलं आहे? श्री महाराजांना अपेक्षित नसलेलं कर्म मी केलेलं आहे का? असे अनेक प्रश्न स्वतःला विचारावेत, त्याचं प्रामाणिक उत्तर घ्यावं आणि त्या उत्तराच्या दिशेनं उपायही करावा. श्री महाराज एके ठिकाणी म्हणतात की चूक घडणं हा काही गुन्हा नाही, पण ती चूक पुन्हा घडणार नाही या बाबतीत खबरदार असावं. हे जे श्री महाराज सांगतायत, इथे श्री महाराज शिष्याकडून, साधकाकडून प्रामाणिकपणाची अपेक्षा ठेवतायत. आसक्ती असणं त्यामुळं गुन्हा नाही. जीवभावावरती आपण आहे आणि आपण जीवभावावरती आहे हे सद्गुरू जाणून आहेत, म्हणून तर त्यांनी आत्मभावाकडे जाणारी साधना आपल्याला दिली आहे. पण आपण जर अप्रामाणिक राहिलो आणि आसक्तीला डावलून देऊन या भ्रमामध्ये राहिलो की आपण उत्तम साधक आहे, तर आपला जीवभाव वाढतच जाईल, आत्मभावाकडे कदापि प्रवास घडणार नाही. साधू किंवा सिद्ध अखंडत्वानं निरंतर वितरागी, निरंतर अनासक्त असतो. हे लक्षण समर्थांनी अशासाठी सांगितलं कारण या अनासक्तीच्या अभ्यासात कधी नैराशता साधकाला आली तर त्याला समाधान मिळावं म्हणून. आता आपण साधनेतील गांभीर्य आणि साधनेतील प्रामाणिकपणा या पायऱ्या ओलांडून थोडा पुढे जाऊन विचार करूया. म्हणजे हे गृहीत धरूया की आपण साधनेमध्ये गंभीर आहोत, आपण आपल्या स्वतःशी सुद्धा प्रामाणिक आहोत. आता इथून पुढचा प्रकार येतो तो म्हणजे आलेल्या अस्वस्थतेला किंवा आलेल्या काळजीला, तळमळीला पार कसं करायचं. तर इथे या लक्षणाचा उपयोग होतो. समर्थ जेव्हा म्हणतात की सिद्ध हा निरंतर वितरागी आहे, तेव्हा हे लक्षात येतं की ही अवस्था गाठणं शक्य आहे. आत्मज्ञान होणं, अखंड समाधान प्राप्त होणं, अखंड शांत स्थिती प्राप्त होणं आपल्यालाही शक्य आहे, हे साधकाला कळून येतं. म्हणून तर या लक्षणांचं महत्त्व आहे. बरं, समर्थांनी केवळ लक्षण सांगितलं नाही, त्याचं कारणही दिलं. काय म्हणाले ते? स्वरूपाचा संयोगी स्वरूपची झाला योगी. इथं पुन्हा साधकाला मार्ग दिसतो की आपण कुठं जात आहोत. असं पहा, समजा कुणी रस्ता भरकटला, बेशुद्ध झाला किंवा कुठल्या तरी भ्रमात पडून भलतीकडे निघून गेला, तर त्याला त्याचा जवळचा मित्र किंवा हितचिंतक किंवा मार्गदर्शक जागा करतो. अरे, तू मार्ग भरकटलेला आहेस, हा तुझा मार्ग नाही. मग त्याला जाग येते आणि तो मार्गावरून पुन्हा चालायला लागतो.
समर्थ पदोपदी असंच आपल्याला जागं करतायत की तुला स्वरूपापर्यंत जायचं आहे, स्वरूपाशी संयोग करायचा आहे, योगी व्हायचं आहे. योगी होणं म्हणजे स्वरूपाशी तदाकार होऊन जाणं. तर तू जिथे अडकलेला आहेस तिथे तू विषयाशी संयोग पावलेला आहेस. तुझी देहबुद्धी तुझ्या आसक्तीनं तू घट्ट करत आहेस. तर असं न करता पुन्हा स्वरूपाकडे वळ. याचा अगदी सोपा अर्थ असा की जेव्हा काळजी, तळमळ आपल्याला भेडसावेल, आपण जेव्हा अस्वस्थ होऊ तेव्हा हे ओळखावं की आपण आसक्त झालेलो आहोत म्हणून असं आपल्याला होतंय. आणि त्याच क्षणी भगवंताचं नाम घ्यावं, सद्गुरूंची आठवण करावी आणि त्या योगानं आपल्या स्वरूपाची आठवण करावी. आपणच ब्रह्म आहोत हे सद्गुरूंनी आपल्याला सांगितलेलं आहे. सद्गुरूंनी आपल्याला स्पष्टपणे सांगितलेलं आहे की तू देह नाहीस, या देहातील मन, बुद्धी हे काहीही तू नाहीस. मग मला अस्वस्थता आली, मला काळजी भेडसावली, ती आली कुठून? याचाच अर्थ ती भ्रमरूप आहे. केवळ आकाशात आलेले ते ढग आहेत, केवळ तात्पुरता आलेला तो दुर्गंध आहे. वारा जसा वाहेल तसा दुर्गंध निघून जाईल, वारा जसा वाहेल तसे ढगही निघून जातील. मी मात्र आकाशाप्रमाणे स्थिर आहे, आत्मस्वरूप आहे, शांतरूप आहे, ब्रह्मरूप आहे. हे जर स्मरण साधकानं ठेवलं, त्या ठिकाणी जर तो जागा झाला तर तो पुन्हा समाधानाकडे चालू लागेल. साधकाला हे वारंवार करावं लागतं. असं होणार नाही की एकदा ही गोष्ट केली तर पुन्हा असमाधान किंवा तळमळ येणारच नाही. ती पुन्हा येणार, कारण आपला जीवभाव चिवट आहे, देहबुद्धी घट्ट आहे म्हणून. ती ज्याच्यापाशी नाही तो सिद्ध आहे. म्हणून समर्थ म्हणतायत की तो स्वरूपाचा संयोगी आहे, त्याच्याजवळ अनासक्तपणा हा अखंडत्वानं आहे. आता हा अभ्यास करता करता जेव्हा हळूहळू साधक स्वरूपापाशी स्थिर होऊ लागेल तेव्हा त्याचा स्वरूपाशी संयोग होईल. पूर्वीच्या काळी दिलं जाणारं एक उदाहरण आहे, ते आपण पाहूया. पूर्वी अगदी लहानपणी लग्न होत असत. मुलीचं वय 7, 8, अगदी 10 वर्षाचं असायचं आणि ती सासरी निघून जायची. तिला कळायचं नाही की हे सासर आहे, ते माहेर आहे. हळूहळू ती सासरी रमायला लागायची.
ती जोपर्यंत पूर्ण सासरी रमलेली नाही तोपर्यंत तिला मध्ये मध्ये आईची आठवण यायची. लहानच वय, ती आईकडे यायची सुद्धा. आई परत तिला सासरी पाठवून द्यायची. असं घडता घडता मुलगी हळूहळू सासरी स्थिर व्हायची. मग आता ती मोठी झाली, काही मुलांची आई झाली की ती कायम सासरची झाली. आता जे सासर आहे तेच तिचं घर होऊन गेलं. तसं साधकाचं स्वरूपाच्या बाबतीत होतं. स्वरूपापर्यंत तो जात नाही असं नाही, त्याला आत्मशांतीचा अनुभव येत नाही असं नाही, पण तो अनुभव त्याचा स्थिर राहत नाही. पुन्हा तो विषयांमध्ये येतो, देहभावावरती येतो, पुन्हा आसक्तीत अडकून जातो, पण पुन्हा आत्मशांतीच्या प्रवासाकडे निघून जातो. आपणही विषयांमध्ये अडकलेलो आहोतच की, पण जर प्रामाणिकपणे आत डोकावून पाहिलं तर लक्षात येईल की आपल्याला भगवंताच्या, श्री महाराजांच्या, सद्गुरूंच्या कृपेचा अनुभवही आहे. अगदीच तो अनुभव नाही असं नाही. याचा अर्थ असा की त्या अनुभवापाशी आपण कायम टिकून नाही. अभ्यास जसजसा वाढत जातो तसतसा साधक आत्मभावापाशी हळूहळू जास्त टिकायला लागतो. जसं लहानपणी लग्न झालेली ती मुलगी हळूहळू सासरी रमून शेवटी सासरचीच होऊन जाते, तसं साधक हळूहळू स्वरूपामध्ये रमण्याचा अभ्यास करत करत स्वरूपाकारच होऊन जातो, स्वरूपाचा संयोगी होतो, प्रत्यक्ष स्वरूपच होऊन राहतो. आता त्याला विषयांचा स्पर्श होत नाही, तो कदापि देहबुद्धीवरती येत नाही. आद्य शंकराचार्य म्हणतात त्याप्रमाणे अहम निर्विकल्पो निराकार रूपो विभुर्व्याप्य सर्वत्र सर्वेंद्रियाणाम सदा मे समत्वं न मुक्तिर्न बंधः चिदानंदरूप शिवोहम शिवोहम असा त्याचा भाव असतो. तोच मी आहे, तर आता मी कुठून वेगळा राहिला? केवळ तोच तो राहिला, स्वरूपच केवळ राहिलं. आणि मग अशा स्थितीमध्ये आसक्ती असणं कदापि शक्य नाही. निरासक्ती आहे आणि तीही निरंतर आहे, अखंडत्वानं आहे. साधकाला या लक्षणातून समाधान याकरिता आहे, कारण तोही या अखंडत्वाच्या अभ्यासात आहे म्हणून. अभ्यासातून कधी ढळला तर ध्येयाकडं पाहावं आणि पुन्हा जोमानं चालत राहावं. गुरुकृपा पाठीशी असतेच. यापुढे समर्थ आता काय लक्षणं सांगत आहेत ते यथावकाश आपण पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.